नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा विषय आहे पुन्हा एकदा कर्जमाफीचा मुद्दा चिघळला आहे. महाविकास आघाडी सरकार आणि महायुतीचे सरकार यांच्यामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी सरकारनं सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी व 50,000 प्रोत्साहन देऊ असं त्यांनी बोलताना सुरुवातीलाच सांगितलेलं होतं. परंतु तो मुद्दा माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांनी तो मुद्दा आपल्या जाहीरनाम्यामध्ये घेतला आणि आता भारतीय जनता पार्टीच्या किंवा यांच्या महायुतीच्या सरकारच्या ह्याच्यामध्ये तो मुद्दा नव्हता, परंतु तो मुद्दा त्यांनी आपल्या जाहीरनाम्यामध्ये घेतला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केलं की आम्ही सरकार येताच सातबारा कोरा करू, सातबारा करू, कोरा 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 3 वेळेस त्यांनी शब्द दिलेला होता. माननीय देवेंद्र फडणवीस हे राज्याचे एक कर्तबगार आणि चांगले मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांच्या शब्दाचा विपर्यास आताही होऊ लागला आहे असं म्हणायला काय हरकत नाही, कारण ते शब्दाला जागणारे म्हणलं तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. परंतु तेच देवेंद्र फडणवीस आज नकोसे का झालेत? कारण देवेंद्र फडणवीस दिलेल्या शब्दाला जागणारे माणूस आहे, मग तरीही त्यांनी आता शब्द का फिरवला आहे? त्यांनी जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट केले की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही 5 वर्षात सर्व दिलेले आश्वासन पूर्ण करू. परंतु आता ते काय म्हणालेत की कर्जमाफी आम्ही आल्यानंतर करू असा शब्द तुम्ही दिलेला होता, पीक कर्जची माफी करण्याचं वचन तुम्ही दिलेलं होतं, मग सरकार आलं ते वचन निभावण्याचं काम तुमचं आहे, परंतु ते शब्दाला जागले नाहीत. अजितदादा पवार यांना माननीय राज्याचे अर्थमंत्री यांनी 31 मार्चच्या अगोदर पीक कर्ज भरा असा जेव्हा आदेश काढला तेव्हा सगळंच त्यात संपून गेलं की कर्जमाफी हे करणार नाहीत. आता आज बावनकुळे साहेबांनी काय म्हणलं की आम्ही 5 वर्षात कर्जमाफी कधीही करू. तुम्ही आश्वासन देताना असं म्हणलं नव्हतं की आम्ही 5 वर्ष कर्जमाफी 5 वर्षात कधीही करू, आमचं सरकार आल्यानंतर आम्ही कर्जमाफी करू इतकंच बोललेलो होतो. मग आता तुम्ही शब्दाचा विपर्यास का करता? अजितदादा पवार म्हणतात मी माझ्या भाषणामध्ये कधीच म्हणलं नाही की मी कर्जमाफी करू. तुमचा शब्द तुम्ही बरोबर लक्षात ठेवून आम्हाला सांगताय, बरोबर आहे. मग आता आम्हीही विचारतोय की असं तुम्ही कधी म्हणलं होतं की आम्ही 5 वर्षात कर्जमाफी करू? तुम्ही फक्त सरकार आल्यानंतर कर्जमाफी करू म्हणलेलं होतं. मग कर्जमाफी करण्याची आता जिम्मेदारी तुमची आहे, तुमचं सरकार आलं आहे.
मित्रांनो, जाऊ द्या, ह्या गोष्टी होत गेल्या, झालेलं झालं, आता विषय नाही. पण मित्रांनो, जो एक नेता, दिव्यांगाचा नेता बच्चूभाऊ कडू, एक असा एकटा माणूस, तो माणूस आता या रणांगणात उतरला आहे. ज्या माणसाची कुठं आमदार नाही, स्वतः उमेदवार पडला आहे, तरीही तो आज शेतकऱ्यासाठी झुंबडायला तयार झाला आहे. खरंच बच्चूभाऊ कडू यांना मानलं पाहिजे. मित्रांनो, बच्चूभाऊ कडूंनी जेव्हा रायगडावर अन्नत्याग आंदोलनाला सुरुवात केली, 3 दिवस आंदोलन होतं, त्या आंदोलनामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना मिळाला आणि तो प्रतिसाद पाहून माननीय देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना कॉल केला की तुम्ही आंदोलन सोडा, मी 7 तारखेला मीटिंग घेऊ एप्रिलच्या आणि त्यामध्ये आपण मार्ग काढू. मित्रांनो, 7 तारखेची ही मीटिंग झाली. त्यावेळेस त्यांनी अन्नत्याग आंदोलन सोडलं व 7 तारखेपर्यंत वाट पाहिली आणि 7 तारखेपासून त्यांनी 7 तारखेच्या मीटिंगमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की बाकीच्या आम्ही मागण्या मान्य करू, परंतु कर्जमाफीची मागणी आम्ही मान्य करणार नाही. मग आंदोलन केलंच होतं बच्चूभाऊ कशासाठी? कर्जमाफीसाठी. तरीही फडणवीस साहेबांनी, अजितदादा पवार यांनी सांगितले की कर्जमाफी होऊ शकणार नाही. मग आता ते सर्व संपल्यानंतर बच्चूभाऊ कडूंनी ठरवलं की आता हे कर्जमाफी करणार नाहीत. मित्रांनो, आता ह्या सर्व गोष्टी संपत आल्यानंतर आता बच्चूभाऊ कडूंनी आक्रमक पवित्रा घेतला आहे की आता मैदानात उतरायचं आणि मैदानात उतरल्याशिवाय कर्जमाफी होणार नाही. आणि तोच धागा पकडून आज 11 एप्रिलपासून कर्जमाफी आंदोलनाला पूर्ण राज्यभरामध्ये सुरुवात करण्याचा निर्णय बच्चूभाऊ कडूंनी घेतला आहे. आज 11 तारखेपासून मशाल आंदोलनाचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला आहे आणि तोही संपूर्ण राज्यभरामध्ये. आज नाशिकमध्ये राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांच्या बंगल्यावर ते मशाल आंदोलन करणार आहेत. प्रत्येक आमदाराच्या दारावर प्रहार संघटनेचे कार्यकर्ते मशाल आंदोलन घेऊन जाणार आहेत की आम्हाला कर्जमाफी द्या, तुम्ही दिलेला शब्द पाळा. कर्जमाफी द्या मनाची गरजच नव्हती, तुम्ही देतो म्हणलो होतो म्हणून त्यांनी मागालेत आणि ते द्यायच्या मनस्थितीत नाही म्हणून आजपासून बच्चूभाऊ कडू हे कर्जमाफी आंदोलनाला सुरुवात करत आहेत. त्याची सुरुवात आज नाशिकमधून होत आहे. आज संध्याकाळी 12 वाजता बच्चूभाऊ कडू राज्याचे कृषीमंत्री कोकाटे साहेब यांच्या बंगल्यावर मशाल आंदोलन घेऊन जाणार आहेत की तुम्ही कर्जमाफी कधी देणार आहात. आणि हे राज्यभर आंदोलन करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. प्रत्येक आमदाराच्या दारावर जा असा त्यांनी आदेश दिलेला आहे. आणि ह्या प्रहार संघटनेचे सर्व कार्यकर्ते आता प्रत्येक आमदाराच्या दारावर मशाल घेऊन आंदोलनासाठी जाणार आहेत. आता ही सुरुवात म्हणावी लागेल बच्चूभाऊ कडूंची. आता जसं जसं आंदोलनाला सुरुवात होईल तसतसे सरकारवर काय परिणाम होतात व सरकार खरंच कर्जमाफीला तयार होईल का, ह्या गोष्टी पाहाव्या लागतील. परंतु मानलं पाहिजे बच्चू कडूंना, कारण कसं झालं आहे की राज्यात सत्ता महायुतीची आहे, परंतु विरोधी पक्ष कुठं आहे पत्ताच नाही, गायबच दिसतोय. कारण हे काम खरं तर त्यांचं आहे, परंतु बिचाऱ्या ह्या बच्चू कडूला कोणीच नाही, कोणी आमदार नाही, कुणाचा सपोर्ट नाही, तरी पण आज तो वाघ शेतकऱ्यासाठी मैदानात उतरतोय. खरंच मानलं पाहिजे बच्चूभाऊ तुम्हाला, कारण शेतकऱ्याबरोबर बोलणारं माणसं कोणीच नाहीत. कारण आंदोलनाची जी फळी होती अगोदरची ती खरंच संपत गेली आहे, आता काही राहिलेलं नाही. त्या आंदोलनाची जी शेतकऱ्यांची चळवळ होती ती संपूर्ण संपत गेली आहे. कधीच आंदोलन रस्त्यावर येत नाहीत, परंतु आता तुम्ही परत ती सुरुवात करताय. एक शेतकऱ्याला जागं करताय की मायबाप संकटात आहे, मायबापाला शेतकऱ्याला आधार द्या, यासाठी तुम्ही जागं करण्याचा प्रयत्न करताय. हेच तुम्हाला वाकण्याजोगे आहे, तुम्हाला नमन करण्याजोगे आहे. कारण तुम्ही जे आता आंदोलन सुरुवात करताय त्या आंदोलनातून शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळू शकते असं प्रत्येकाला वाटू शकणार आहे. त्यामुळं आता पाहणं गरजेचं आहे की बच्चू कडू कशा प्रकारे आंदोलनाला सुरुवात करतात व त्या आंदोलनाचा परिणाम सरकारवर कितपत होतोय हे पाहणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजपासून आंदोलनाला सुरुवात होईल आणि त्या आंदोलनाचा सरकारवर किती परिणाम होणार आहे व सरकार कधीपर्यंत डेडलाईन देईल की शेतकऱ्याची कर्जमाफी कधी होईल, यासाठी शेतकऱ्याच्या नजरा पूर्ण आज बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाकडे लागलेत. कारण त्या आंदोलनाचं फलित शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि त्या शेतकऱ्याच्या जीवावर जे सरकार आज अख्खं जनता आहे, जे अन्न जे तुम्ही खाता त्या शेतकऱ्याने पिकवलेल्या मालाला भाव नाही आणि त्या शेतकऱ्याने पिकवलेल्या मालावर अख्खं जग चालतं. त्याच्या त्या अन्नातून जग उपाशी मरत नाही आणि त्या शेतकऱ्याच्या आंदोलनाला, शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी आंदोलनं करावी लागतात. हेच आज दुर्दैव म्हणावं लागेल. परंतु आज बच्चूभाऊ कडूसारख्या नेत्याकडून कर्जमाफी आंदोलनाला सुरुवात झाली आहे, त्याचा फायदा काहीतरी शेतकऱ्याला होईल असं आपण म्हणावं लागेल. धन्यवाद मित्रांनो. कर्जमाफीविषयी पुढील जे नवनवीन अपडेट येतील ते आपल्या चॅनलवरून देण्यात येतील. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद मित्रांनो.